जाहीरनामे होत असतात. इलेक्शन म्हटलं की सगळं बोलायचं काम असतं, त्यामुळे ते बोलतात, आपण ऐकतो, दोघे बोलतात, दोघांचं ऐकतो आपण.
कारण का 400 पार हे असं ED लावून वगैरे हे सगळी सगळ्यांची सरकार पाडून याचा काही उपयोग होणार नाही आहे.
पण महाराष्ट्रात जे नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीसने केलं ते फार चुकीचं आहे. बाळासाहेब ठाकरेंचं नाव घालवलं त्यांनी.
जर नरेंद्र मोदी साहेबांनी जर 10 वर्षात जर काम केलं असेल तर त्यांना एवढे फिरायची गरज का आज वाटते?
भविष्यामध्ये ह्या देशामध्ये हिटलरशाही येईल.
मोदीचं वैशिष्ट्य म्हणजे काय? देव आणि धर्म भाजपचं हे त्यांचं तत्व आहे, हे नको आहे देव.
कसं आहे, नरेंद्र मोदींचं खंबीर नेतृत्व आहे असं म्हणणं काही योग्य वाटत नाही, कारण कुठल्याही बाबतीत त्यांचं कुठेही प्रगती नाही आहे.
केंद्रात मोदी आणि कोल्हापुरात गादी.
सध्या देशात महत्त्वाची निवडणूक सुरू आहे, ती म्हणजे लोकसभा निवडणूक. त्यामुळे देशातील राजकीय वातावरण थोडंसं तापल्याचं पाहायला मिळत आहे. पंतप्रधान पदासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांची लढत सुरू असल्याची पाहायला मिळत आहे. त्यामुळे अबकी बार मोदी सरकार की राहुल सरकार याकडं अवघ्या देशाचं लक्ष लागून राहिले. पण लोकांची पसंती कोणाला आहे आपण आज जाणून घेणार आहोत. चला, आज आपण आलो आहोत रंकाळा परिसरात. इथे काही मॉर्निंग वॉकला नागरिक आले आहेत, त्यांच्याशी आपण या संदर्भात बातचीत करणार आहोत. सर, तुम्हाला काय वाटतंय, नरेंद्र मोदी या निवडून यायला पाहिजे की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
का नरेंद्र मोदी काय असं वाटतं?
या देशाची सीमा त्यांच्या हातामध्ये सुरक्षित आहे, त्यावेळी आपण सुरक्षित राहणार आतले समाज.
तुम्हाला काय वाटतंय, 10 वर्षात नरेंद्र मोदींनी काय काय देशाची प्रगती केली?
काय काय म्हणजे काय काय इतकं म्हणण्यापेक्षा 370 हटवलं, 70 वर्षात त्यांना हटवता आलेलं नाही. हां, किती बॉम्बस्फोट होत होते, लष्कर संपूर्ण सगळं खुश आहे मोदींच्यावरती, खालच्या शिपायापासून वरच्या अधिकाऱ्यापर्यंत, सरसेनापतीपर्यंत. देश सुरक्षित राहिला तर आपण सुरक्षित राहणार आहोत, एवढं फक्त मला माहिती आहे. राष्ट्र पहिलं महत्त्वाचं.
सर, नरेंद्र मोदींचा नारा आहे अबकी बार 400 पार. तुम्हाला खरं वाटतंय अबकी बार 400 पार भाजप करेल?
400पर्यंत जवळजवळ पोहोचणार.
मग मोदींनी निवडावं असं का वाटतं तुम्हाला?
मोदींची 10 वर्षातली प्रगती एक नंबरची आहे.
एक नंबरची. तुम्ही सांगा, 10 वर्षामध्ये माझी फक्त 20 गुंठे जागा आहे, जे शेतकरी आहे मी. 20 गुंठ्याला डायरेक्ट माझ्या खात्यावर पैसे येतात. ह्याच्यापूर्वी आमची आई आणि मी मामलेदार कचेरीमध्ये आमचं अतिवृष्टी झाल्यानंतर आम्हाला 3,000 रुपये मिळाले. 3,000 रुपये त्यावेळी मिळालेच नाहीत. रात्री 8 वाजता यांनी पैसे घ्यायला द्यायला चालू केलं शेतकऱ्यांना. खेडेगावामध्ये एखादी ST जात होती, ती ST सोडून आम्ही चालत पायपीट करत तिथं भाकरी बांधून आलो होतो. आणि ह्या लोकांनी 3,000 रुपये मामलेदारांना 1,500 रुपये दिले, नाहीच ते बाकी सरकारनं कापून घेतलं म्हणून सांगितले. ही 1972 सालची गोष्ट बोलतो मी, तेव्हापासून मी या काँग्रेसला पाहतो आहे.
हां, या देशातले सगळे जेवढे राजकीय लोक आहेत त्यांनी या देशाला लुटलेलं आहे. आम्ही न कळत टॅक्स भरतोय का नाही? तुम्ही किंवा कोणी याच्यापैकी एखादा उद्योगपती किंवा व्यापारदार मोठा असणार तो डायरेक्टली दिसतो कर भरतेला, पण मी देखील कर भरतो आहे. एक पेस्ट घ्या, त्याच्यावरती बघा GST मी भरतोय का नाही. दात घासायला तर पेस्ट पाहिजे आता, मग म्हणजे मी नकळत हे करतो आहे. हां, आज माझ्या खात्यावर 2000 रुपये येतात. मी खरोखर गरीब शेतकरी आहे, त्यांनी हेरलेलं आहे, नको त्यांना देत नाहीत माझ्या घरात, कारण दुसरा कोण नाही आहे मिळवता, आणि माझी नोकरी खाजगी.
विरोधकांकडून सातत्याने नरेंद्र मोदींवर आरोप केला जातो की नरेंद्र मोदी जसं सत्तेत आले तसं महागाई वाढत चालली आहे. काय वाटतं तुम्हाला?
जगात महागाई आहे, भारतात आपल्याला कमीत कमी खायला मिळतं, जगात इतकी महागाई आहे. बाकीच्या पाकिस्तान शेजारच्या राष्ट्रामध्ये पहा, हां, तिथं काय अवस्था आहे, तिथं काय अवस्था आहे. आपल्या इकडं खाणंपिणं तर आज कोरोनासारख्या वेळेला त्या काळामध्ये लोकांना जगवण्याचं काम केलं त्यांनी. समाज जगला पाहिजेत, नाही तर मग कुणावर ते राज्य करणार? हां,
कोरोनामधलं बोला की कोरोनाबद्दल बोला.
होय,
कोरोनामध्ये नरेंद्र मोदींनी फार मोठं काम केलेलं आहे एकदम.
हो,
स्वतःला लस, स्वतः भारताला तर लस दिलीच, पण भारताच्या बाहेरच्या देशांना सुद्धा मोफत लस पुरवली.
दिली मोफत.
लोकांना जगण्याचं मोठं काम मोदी सरकारनं केलेलं आहे.
महाराष्ट्रा एवढी लोकसंख्या नाही,
त्या लसीवरनं पण आरोप केले जातात नरेंद्र मोदींवर की लस चुकीची होती, त्यांना इंजेक्शन वगैरे घेतल्यावर अशक्तपणा वगैरे असं भरपूर काय काय बोललं जातं आहे. काय सांगाल याबद्दल?
नाही, त्याच्याविषयी ते अगदी बरोबर, ते संशोधनात्मक आहे, त्याच्याविषयी आपण काय बोलू शकत नाही.
हे संशोधनात्मक आहे.
पण नरेंद्र मोदींनी जे काम केलेलं आहे ते एक नंबर काम केलेलं आहे आणि भारताचं नशीब चांगलं म्हणून आम्हाला नरेंद्र मोदीसारखा मनुष्य भारताला मिळालेला आहे.
पंतप्रधान पदासाठी राहुल गांधी निवडून यायला पाहिजे की नरेंद्र मोदी यायला पाहिजे?
राहुल गांधी निवडून आले पाहिजे.
काय काय यायला
का? कारण का पंतप्रधान आता जे आहेत मोदीजी, यांचं एक्सपेन्शन चांगलं आहे, काम चांगलं आहे, पण आम्हाला ते इतर सर्वसामान्य लोकांसाठी योग्य वाटत नाही आहे, म्हणून आम्हाला वाटतं राहुल गांधी यायला पाहिजे.
पाहिजे? राहुल गांधींनी जाहीरनामा जाहीर केला आहे, त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
जाहीरनामे होत असतात, इलेक्शन म्हटलं की सगळं बोलायचं काम असतं, त्यामुळे ते बोलतात, आपण ऐकतो, दोघे बोलतात, दोघांचं ऐकतो आपण.
मग तुम्हाला 10 वर्षात नरेंद्र मोदींनी काय काम केलं असं वाटत नाही?
नाही, काम त्यांनी केलेलं आहे, चांगलं केलं, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं वाढवलं त्यांनी, काम फार चांगलं आहे मोदींच्या त्याबद्दल विषय नाही. परंतु सर्वसामान्य जनतेपर्यंत आम्हाला वाटत नाही की होतं आहे असं आमच्यासाठी. नोकऱ्या मिळत नाही, काय नाही, आमची मुलं बेकार आहेत सगळी, त्याकडे बघितलं जात नाही. ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याकडे लक्ष दिलं जात नाही आहे, केवळ हाय लेवलला त्यांचं काम असतं आहे, असं आहे.
बोला. नाही.
तुम्हाला काय वाटतंय, नरेंद्र मोदी अबकी बार 400 पार करणार की यावेळी राहुल गांधी बाजी मारणार?
राहुल गांधी बाजी मारणार, कारण का 400 पार हे असं ईडी लावून वगैरे हे सगळी सगळ्यांची सरकार पाडून याचा काही उपयोग होणार नाही आहे. तुम्ही भ्या दाखवून प्रत्येकाची जर सरकार पाडत असेल, जे आज महाराष्ट्रात घडले ते एकदम वाईट घडलेलं आहे. कारण तुम्ही लोकांच्या प्रश्नांच्याकडे अजिबात लक्ष नाही आहे, रस्ते नाही आहेत, शेतीचा हमीभाव किती झाला आहे बघा, शेतकऱ्यांची काय अवस्था आहे बघा, लोकांची जनतेनं महागाईने एवढी होरपळून गेलेली जनता आहे. आणि तुम्ही महाराष्ट्रात तुम्ही सत्ता भोगण्यासाठी हे पक्ष फोडणे ते पक्ष फोडणे हे भाजपने केलेलं एकदम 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 बेकार काम आहे. तुम्ही जर तुम्हाला खरोखर निवडणुकीनं आत्ता ह्या निवडणुकीत तुम्हाला कळलंच की महाराष्ट्रच दाखवणार या देशाला की बाबा ती सरकार फोडाफोडी करून येऊ शकत नाही, की तुम्ही आम जनतेच्या जीवावर येऊ शकताय. आणि ही माझी इच्छा आहे की खरोखर संपूर्ण देशात काँग्रेस यावं. आणि असं कधीच घडलं नव्हतं की ईडी लावून सरकार पाडणे बिडणे ही लई वाईट याला घडलेलं आहे आणि असं परत कधीही घडू नये.
नरेंद्र मोदींनी बरेच कामं चांगली केलेले आहेत, केल्याबद्दल काय नाही. त्यांनी बरेच 10 वर्षे ते बरे याच्यापूर्वी पण काँग्रेसनं केलेलं आहे, ते कोणी नजरेत येत नाही लोकांच्या. काँग्रेसनं बरेच म्हणजे सायंटिफिकली सगळ्या तुम्हाला इंटरनेट हे ते काँग्रेसने सुरुवात केलेलं आहे. पण महाराष्ट्रात जे नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीसने केलं ते फार चुकीचं आहे. बाळासाहेब ठाकरेंचं नाव घालवलं त्यांनीच, फक्त नाव फोटोवर देतात ते. उद्धव ठाकरेच हे शिवसेनेचे नेते आत्ताच्या घडीला किती पण काय म्हणलेत, आत्ता ते मशाल चिन्ह घेऊन कार्यरत असून द्यात, पण उद्धव ठाकरेच खरे वारसदार हे शिवसेनेचे आहेत, त्याबद्दल काय हरकत नाही. राहुल गांधीसुद्धा कार्य चांगलं आहे. सरकारवरती कोणतं येऊन दे आणि सरकार एकतर्फी दोन्ही येऊन येते, एक कॉमनमध्ये असू दे, मनमानी कारभार. नरेंद्र मोदी जर आले मनमानी कारभार मी करल ते असं होते. त्यापेक्षा नाही सरकारवरती येऊन दे, दोन्ही कॉमनमध्ये येऊन द्यात. त्याशिवाय एकमेकाचा सल्ला घेतल्याशिवाय दोन्ही पार्टी विरोधक यांनी एकत्र बसून सल्ला घेतल्याशिवाय होत नाही. तर नाही तर कसं हे करा कायदा, लगेच हा कायदा चालू करा, तो कायदा हे करा, अंमलात आणा, असं न. आता आपलं काय महाराष्ट्रात एवढं सरकार पाडायचं काही गरज नव्हतं. उद्धव ठाकरेंचं कार्य तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आता न्यूजवाले आहेत, तुम्हाला माहिती आहे. त्यांचा नंबर मला वाटते मुख्यमंत्र्यांच्या पदात त्यांचा पहिला काय दुसरा नंबर, पहिला दुसरा पूर्ण देशात.
5वा नंबर आलाय पूर्ण देशात.
कोविड काळात त्यांनी फार मदत लोकांना केली. त्यासह कुठले साहेब ते आरोग्य अधिकारी टोपे काय टोपे, राजीव टोपे यांनी आपले उद्धव ठाकरेंनी बरेच हे केले, सहकार्य केलेलं आहे.
टोपे, राजेश टोपे.
आणि त्यावेळेला ते त्यांचं विसरून चालणार नाही लोकांनी. त्या यानं लोकांनी सगळ्यांनी सहकार्य करून पक्ष निवडावा.
जर नरेंद्र मोदी साहेबांनी जर 10 वर्षात जर काम केलं असेल तर त्यांना एवढे फिरायची गरज का आज वाटते? आज महागाईनं आणि ह्यानं आज सिलेंडर बघा किती झाले, आज 1200, 1100, 1200पर्यंत गेलेलं आहे. पूर्वी 400 होतं. लोकांचं जेमतेम महागाई वाढली पण काय पगार वाढले नाहीत, लोकांचे काही झालेलं नाही. त्यामुळं राहुल गांधीच आम्हाला बरे आहे असे वाटतं.
14 एक 10 जवळ एक 12 लाख कोटी GST होती, ती आज जवळजवळ 24.5 लाख कोटी आजच्या तारखेला झाली. आता यामध्ये सरकार गब्बर झालं, मग देशातील जनता गरीब झाली, हा पहिला भाग. दुसरा, नोटाबंदीमुळं संपूर्ण लोक जे हे झाले, डिसऑनर झाले. तिसरी गोष्ट अशी म्हणायला लागेल की कोणताही नेता त्याला ईडी लावली की तो भाजपमध्ये जाऊन मिळतो. आता आम्ही एखाद्या माणसाला मत दिलं, आम्ही का दिलं तर ह्या भाजपला अंकुश लागावा म्हणून दिलं, आणि ती व्यक्ती काय करते, जाऊन त्यात मिळते. मग आता त्यांना अंकुश लावला, आम्ही अंकुश लावायला तर त्यांना तर त्यांनी ईडीच्या माध्यमातून म्हणजे सगळे जे त्यांनी जो भ्रष्टाचार केला आणि ते जाऊन त्यांना मिळाले. म्हणजे सरकार कसं झालं, म्हणजे ज्या माणसाला मी मत दिलं तो भाजपमध्ये जाऊन मिळतो, म्हणजे त्या मताला का अधिक बेस राहिला नाही. आता राज्यामध्ये जर बघितलं तर उभी फूट पाडून संपूर्ण महाराष्ट्र शासनामध्ये पूर्ण गोंधळ निर्माण झालेला आहे. तर यामध्ये आता थोडा कुठंतरी बदल व्हायला पाहिजे. हे आता भाजप सरकार नको, एकाधिकार अजिबात नको, नाहीतर भविष्यामध्ये ह्या देशामध्ये हिटलरशाही येईल. एखादी सत्ता झाली तर तो हिटलर होईल, तर असं व्हायला नको, ह्यात बदल व्हायलाच पाहिजे.
केंद्रामध्ये इंडिया आघाडीच आली पाहिजे. नरेंद्र मोदींच्या संदर्भात जनतेचा विश्वास अजिबात नाही आहे. काय बऱ्याचशाच गोष्टी त्यांनी असं <clears throat> देशामध्ये त्यांनी बरंचसं गोंधळ माजवलेला आहे. आलं का लक्षात? त्यामुळं <clears throat> India आघाडीच आली पाहिजे.
इंडिया आघाडी का यावं असं वाटतंय?
काय सगळे नेते चांगले आहेत, देशासाठी ते काहीतरी त्यांचा प्लॅन आहे. काय जे ह्याचा काँग्रेसचा मॅनिफेस्टो आहे की नाही, त्यानं <clears throat> जनतेनं ते समजावून घेतला पाहिजे. परंतु सर्वसामान्य माणसाला त्याला काय <clears throat> त्याच्या संदर्भात काही समजत नाही, तर त्यांनी ते समजावून घेतला पाहिजे. त्याप्रमाणे जर <clears throat> त्यांनी फॉलो केलं तर देशाची निश्चितपणे प्रगती होणार आहे.
मोदीचं वैशिष्ट्य म्हणजे काय, देव आणि धर्म भाजपचं हे त्यांचं तत्त्व आहे, हे नको आहे. ते लोकशाही भारत म्हणजे एवढा मोठा खंडप्राय देश आणि त्या देशामध्ये या जाती धर्मावर राजकारण थोडंसं खटकतं ते.
योग्य.
हो, तो आहे योग्य, नाही असं नाही, म्हणजे हुकूम म्हणजे भारताचं त्याचं खंबीर नेतृत्व आहे, परंतु देव आणि धर्म हे थोडंसं काय होते, खटकते म्हणाला.
कारण हे 17 पगड जातीचा आपला देश आहे आणि या देशामध्ये जाती धर्मावर हे नको वाटते असं आहे.
आणि कसं आहे, नरेंद्र मोदींचं खंबीर नेतृत्व आहे असं म्हणणं काही योग्य वाटत नाही, कारण कुठल्याही बाबतीत त्यांचं कुठेही प्रगती नाही आहे. तर त्यांना बाबा ते खंबीर नेतृत्व आहे अजिबात मानता येणार नाही ते. हो का लक्षात?
मग तुम्हाला काय वाटतंय, 10 वर्षात नरेंद्र मोदींनी काय प्रगती केली?
काही काय काही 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 नाही, फक्त देशाची लूट झालेली आहे.
निवडणूक सुरू आहे, तुमचं काय कोणाला मत आहे? म्हणजे अबके बार मोदी सरकार यायला पाहिजे की राहुल सरकार यायला पाहिजे?
नाही, केंद्रात तर मोदी सरकारच यायला पाहिजे. कारण कसं आहे की जे आता जगात जे चालू आहे, जगातलं जर वातावरण बघितलं तर मोदी सरकार हे पाहिजेलच आपल्या भारतासाठी. कारण ग्राउंड आणि ग्राउंड लेवलला सुद्धा आहे की नाही जास्तीत जास्त मोदी सरकारनाच पाठिंबा यायला पाहिजे. कारण कसं आहे की त्यांनी जे घडवले या 10 वर्षात जे काही केले ते ग्राउंड लेवलला त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं लोकांचं भरपूर मोदी सरकारला साथ लाभेल असं आमची तर अपेक्षा जास्तीत जास्त आहे. काय विरोधक आरोप हे करतच राहणार, परंतु कसं आहे त्यांनी त्यांचा पूर्णपणे पिक्चर दिसतेच ना समोर, लोकांना काही गोष्टी दिसतातच. आणि लक्षात आत्तापर्यंत रस्ते वगैरे जे काही एवढे घडवलेत, बाकीचे जे प्रोसिजर केलेले आहे त्यांनी, बाकीचे इतर कामांची वगैरे ती चांगली केलेली आहे. म्हणजे भविष्यात आपल्या पिढीला ते लाभदायकच असणार, त्यात काय विषयच नाही.
या 10 वर्षात मोदींनी काय विकास कामं केलेत असं वाटतं तुम्हाला?
विकास कामं बघायला गेलं तसे भरपूर आहेत. रस्ते प्रकल्प झाले, परत तुमचे जरी गॅसचे दर वाढले असले तरी इतरांच्यासारखं ते बाकीचं दर वगैरे किमती वगैरे व्यवस्थित आहे, असे काय म्हणजे हे नाही आहे. लक्षात. आता जे सत्तेत होते पूर्वी त्यांनी काय भरपूर वाढवून केले ते कुणाच्या लक्षात आलेलं नाही. आत्ता जे एखादी गोष्ट कुठली तर वाढली की नाही ते त्याचा बाव करतात विरोधक. ते काय प्रत्येकांचाच विषय आहे. असं आपल्या घरातसुद्धा आपण काही गोष्ट चुकीची केली की तिची लगेच बुवा कशी होते तशी आहे. परंतु ह्याला केंद्रात तरी सरकार त्यांचं पाहिजे.
विरोधकाकडून हे सुद्धा आरोप केला जातो की मोदी हुकुमशाही करत आहेत, काय सांगाल?
नाही नाही, हे काय चुकीचं आहे. कसं आहे, हुकुमशाही वगैरे काही नाही. त्यांचं जे काही गोष्टी जे करतात ते व्यवस्थितच घडवतात. आता बघा की उदाहरणार्थ त्यांनी ते बाहेरगावी वगैरे एवढं जातात, तिथल्या लोकांच्या भारतीय लोकांची कितीतरी त्यांनी प्रशंसा केलेली आहे भरपूर. म्हणजे ते स्थानिक लोक, भारतीय लोक त्यांचं कौतुकास्पद कार्य बघतात, असा विषय.
मत काय आहे सांगतो, म्हणजे प्रत्यक्ष ते माझं मत असेल असं मला लोकांचं असेल असं मला माहीत नाही, की पहिला विचार केला की जिल्ह्याचा जर विचार केला, जर कोल्हापूर जिल्हा नेहमी आम्ही ऐकत चाललो आहे की एकाच घराण्याची माणसं खासदार आहेत. म्हणजे आमच्या जन्मापासून ऐकतो आहे की एकच नाव आहे ज्यांचं, मी आता नाव घेत नाही, आमच्या वडिलांपासून त्यांचं मत आहे. त्यांनी आधी पहिल्या पक्ष वेगळ्या पक्षात होते, नंतर वेगळा पक्षात आला, मग आता मुलगा वेगळा पक्षात आहे.
म्हणजे हे किती दिवस चालायचं? म्हणजे आता शेवटी जिल्ह्याचं राजकारण एक बघितलं पाहिजे आणि देशाचं राजकारण बघितलं, दोन्ही गोष्टी संगत झाल्याच पाहिजेत. दुसरी गोष्ट आहे की जे काय आता विद्यमान आहेत, म्हणजे विद्यमान जे आहेत त्यांच्याविषयीच मी बोलू शकेन, कारण जे आत्ता नवीन आहेत, लढतायत किंवा नवीन उभारलेत, नो डाऊट त्यांना अनुभव नाही आहे, पण एक लढतायत म्हणून त्यांना सपोर्ट केला पाहिजे असं मला वाटतं. दुसरी गोष्ट मला जी म्हणायची आहे की जे आता विद्यमान आहेत का, तर त्यांचं जे सोयीस्कर राजकारण असतं ना, म्हणजे काय आहे, खासदारकी आलं की भाजपनं एकत्र घ्यायचं, दारादारात यायचं, मतं मागायची, बरोबर. इतर वेळी कुठं आहेत भाजप? खासदारकी झाली, भाजप कुठं असतं? तुमच्या जिल्हा परिषद राजकारणात भाजप कुठं आहे? गोकुळच्या राजकारणात भाजप कुठं आहे? 18 सीटापैकी एकच सीट असते, बरोबर. तिथं विरोधक जे कोण आहेत त्यांना एकत्र घेऊन सत्ता मांडायची. तुमच्या KDC बँकेत विरोधक कुठं आहेत, भाजप कुठं आहे? आणि आत्ता तुम्ही भाजपच्या नावाने मतं मागताय, तुमचं जिल्ह्याचं राजकारण काय आहे हे बोला ना तुम्ही, बरोबर ना? मग तुम्ही जर भाजपच्या किंवा युतीच्या नावाने मागताय तर जिल्ह्याच्या राजकारणात पण तुमची तशीच भूमिका पाहिजे. तुम्ही इतर वेळी सोयीस्कर जाताय. हे विधान मागच्या विधान परिषदेचं मी बोलतो, विधानसभेचं मी बोलतो, सॉरी, विधानसभेचे निकाल लागले, XYZ पक्ष बाजूला गेला आमचा मुख्यमंत्री म्हणून, बरोबर आहे. लोकांनी मतं कुणाला दिलेली? महायुतीलाच दिलेली ना, मुद्दा बरोबर आहे. जर महायुतीला मतं दिली असताना एखादा पक्ष बाजूला जातोय आणि तुम्ही त्याच्याबरोबर जाताय, हे बघा त्या पक्षाच्या नावाने मला काय बोलता येत नाही, पण तुमची स्वतःची नीतिमत्ता आहे का नाही? तुम्ही त्याच वेळी का बाहेर पडला नाही? तुम्ही वेगळं राहून तुमची भूमिका वेगळी का मांडली नाही? मग परत तुम्ही तुमचा वेगळा पक्ष घेऊन बाहेर पडताय आणि परत आता बाहेर, म्हणजे हे सगळं जे चालू आहे ना, ह्याचा कुठेतरी लोकांच्या मनात राग आहे बघा. हे असं नसावं. तुमची काय जी भूमिका आहे ना ती स्पष्ट असावी. इथून पुढे मला माहीत नाही तुम्ही निवडून या नाही या ह्याचा विषय मी बोलत नाही, पण तुमची भूमिका स्पष्ट असावी. लोकांना फसवेगिरी करून इकडे एक राजकारण, गावात एक राजकारण, ग्रामपंचायतलं एक राजकारण असलं नाही चालणार. हे असलं असेल तर ह्याच्यापुढे तुम्ही उभा राहायच्या लायकीची नहा. आता केंद्राचा जर विचार केला तर माझं तर स्पष्ट मत आहे की हे बघा, माझा एक स्लोगन आहे जो मी मला स्वतःसाठी मी जे दोन्ही पक्षांना लागू पडेल त्या स्लोगनमुळे दोन्ही पक्ष किंवा हे खुश होतील. एक आहे की माझं एक स्पष्ट, मी स्पष्ट लास्टमध्ये मी सांगेन, केंद्रात मोदी आणि कोल्हापुरात गादी.
तर या होत्या लोकांच्या प्रतिक्रिया. तुम्हाला काय वाटते, अबकी बार 400 पार करत मोदी सरकार येणार की राहुल गांधी यावेळी बाजी मारणार? हे नक्की आम्हाला कॉमेंट्स करून कळवा. कॅमेरामॅन रवींद्र बागलसह मी नीता पोदार, Live Marathi, Kolhapur.